आता नाही बाई, घर गिर तर लय साजरे आहे हो. हा शांताबाई, प्रियाच्या काकूचं घर गिर लय मोठं आहे बिचारा, पाहा ना किती मोठं आहे घर. हा इकडून आहे ना पाहा ना, अं, आपण आलतो ते खोली अलग आहे आणि हा लगे हाल आहे समोरचा आणि मस्त पद्धतशीर बांधलेला आहे का हो. एकटाच वर्ग आहे पण अं, मस्त पद्धतशीर बांधलेला आहे. हा हो बबिता, घर गिर लय साजरं आहे पण मन नाही ना. हा मन नाही ना साजरं, मन नाही ना मोठं, मन मोठं पाहिजे. घराचं काय करतो व? हो शांताबाई, बरोबर बोलली तू, खरंच मनच नाही तिचं चांगलं, मनच नाही चांगलं, मन लय कपटी आहे तिच्या काकूचं, तेच कपटी मनाची बाई आहे ती. अशी बाई तर मी आजपर्यंत नाही पाहिली बापा. हा म्हटलं इन बाई <laughs> पाहिलं का म्हटलं घर गिर? हा पाहिलं घर शांताबाई? हा घर पाहिलं म्हटलं माया. हा हे इकडे आहे आणि तिकडे आहे अजून. हो अन बापा गाईले गोठा आणि लगे अं, सगळंच चांगलं आहे माया. हो गाईले गोठा आहे आणि पाहुण्यासाठी अलग अलग खोल्या, कोणी पाहुणे राहणे आले तर. आणि वदरी आहे म्हटलं शांताबाई, वदरी आहे म्हटलं. चला वदरी दाखवतो तुम्हाला, चला वदरी म्हटलं स्पेशल स्पेशल खोल्या करून ठेवल्या आहेत. आता एकच पोरगा आहे मला, पण अं, सांगतो ना खुल्या जीवानच नाही. मी तर म्हणतो ना कधी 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 पन्नास साठी पाहुणे आले तर माझ्या घरात आरामशीर बसतात. आता हालच पाहणं किती मोठा आहे हा. हो लय मोठा हाल आहे. आणि संडास बाथरूम, संडास बाथरूम तर तीन तीन चार चार आहेत माय बाई. वर अलग, खाली अलग, आणि त्या गोठ्या अंग अलग, आणि माय बाई ते बगीचा, अं, बगीचा बी आहे, गार्डन म्हणतात माय त्याला गार्डन. आणि त्यात लगे बंगई समजा साजरा आहे माय बाई, समजा साजरा आहे माय. हो पाहिलं ना चित्रलेखाबाई, तुमचं घर गिर सगळं पाहिलं. जसं तुमचं घर मोठं आहे की नाही चित्रलेखाबाई, मग तसंच तुमचं मनही मोठं ठेवायचं असतं. हां मन कोण एवढं लहान ठेवलं? जसं घर साजरं आहे आणि तुम्ही दिसायला साजरे आहे, पण तसं तुमचं मन कोण साजरं नाही, मन कोण एवढं कपटी आहे तुमचं. आता नाही अं, काही बोलता का शांताबाई तुम्ही? हां काही बोलता काय? अं, माया म्हणाला काय झालं माय? काय झालं माया म्हणाले? एवढं तर साजरं मन आहे माया, नाही तर काय माय किती मोठं मन आहे. आता तुम्ही एवढ्या जणी आल्या, तुम्हाला काही कशाची कमी पडू दिली का मी? अं, चहा केला, पोहे केले, शिरा भाजला, ते प्रियाच्या आईला तर माहिती नाही तुम्ही आल्या तर. अन् केलंच की नाही आता मी चुलती प्रियाची, पण तुमची बरोबर केलीच की नाही, केलीच की तुमची खातेदारी? तर तुम्हाला हाकलून दिलं माझ्या घरातून. आणि कशा म्हणता तुम्ही मन साजरं नाही आहे? कशावर म्हणता तुम्ही? काय पाहिलं तुम्ही माया? काय झालं? हां काय झालं चित्रलेखाबाई? हे तुम्ही मला विचारता, मला विचारता हे तुम्ही एवढी आग लावून दिली प्रियाच्या घरात, आता अंग शकत बसल्या. काय काय सांगितलं तुम्ही गंगुली? हां काय काय सांगितलं? त्याचसाठी आलो म्हटलं आम्ही इथं, त्याचसाठी आलो, सैगी करायला त्याचसाठी आली म्हटलं मी. पण म्हटलं आल्या आल्या काय म्हटलं एवढ्या मोठ्या बाईच्या नादी लागा, तुम्ही वयाने माझ्यापेक्षा मोठे आहे म्हणून तुमच्या मी जास्त नादी लागली नाही की जाऊ द्या म्हटलं, नाही तर तुमच्या जागी दुसरी कोणी असती की चित्रलेखाबाई तर धुवून धुवून वाहून घातली वाहू घातली असती म्हटलं. हां पण कसं आहे माझा स्वभाव तसा नाही आहे, मला वाटतं की नाही तुम्ही माझ्यापेक्षा वयानं मोठे आहे, हे आहे म्हणून तुमचा मान ठेवला नाही. पण तुम तुम्हाला शोभलं नाही हां तुम्हाला शोभलं नाही चित्रलेखाबाई. प्रिया तुमची काही दुसरी कोणी नव्हती, तुमची सख्खी पुतणी आहे प्रिया, आणि तिच्या घरात तुम्ही एवढी आग लावली, शोभलं का तुम्हाला हे? आता माय, आता माय शांताबाई, हा तुम्ही काही बोलून राहिल्या काय? काही बोलून राहिल्या काय? मी ऐकून राहिली म्हणजे हा काही आरोप लावून राहिला का मारा भलता सलता? आणि काय केलं माझी प्रियाच्या घरात? मी मी अजून प्रियाच्या घरी नाही पाहिलं म्हटलं. हां हां लग्नाला दोन तीन महिने झाले म्हटलं, पण कधी आम्हाला बोलायला नाही म्हटलं, साखर भेटली नाही, काय नाही, काहीच नाही म्हटलं. आणि काही आले भांड्याच्या घरात मी आम्ही कधी फोनही करत नाही म्हटली, अगदी एखादा फोन नसते म्हटलं माझ्या तिले. आणि ती प्रियटली म्हटलं, प्रियटली फोन करते म्हटलं. हां फोन करते ती प्रिया, तिच्या मायशी बोलते, ते मायापाशी फोन बी नाही आहे, माया पोराच्या फोनवर फोन करते आणि म्हणते ती म्हणते आईजवळ नेऊन. हां अशी म्हणते काकूजवळ फोन दे, काकूशी बोलतो. आणि कधी लावली माय भांडणं म्या? हां कधी लावली तिच्या घरात भांडणं? तर भलता आरोप नका करू मायावर तुम्ही.
हे पा चित्रलेखाबाई, मी काही नसतो बोलत जोपर्यंत मला सगळे सबूत माझ्याजवळ नसतात तोपर्यंत मी कुणाला काही बोलतच नसतो. मला माहीतच होतं तसं होईल, मला माहीतच होतं तुम्ही पलटी मारसान, म्हणून ज्याच्याकडे तुम्ही म्हटलं आणि ज्याच्याकडे तुम्ही आग लावली ना त्या व्यक्तीला या सोबत आणलेलं आहे, त्याचसाठी आणलं की तुम्ही मला माहीत होतं की तुम्ही कबूल नाही करसान म्हणून त्याचसाठी. आता विचार करा, हं? विचार करा, बऱ्या बोलानं कबूल करा, नाही तर मग कसं आहे, कबूल जर नाही करसान तर कबूल तुमच्याकडून करून घेणं येते मध्ये. आता माय कोणापाशी म्हटलं माहिती म्या, कोणापाशी म्हटलं? हां काही बोलून राहिल्या काय? आता तुम्ही म्हटलं तुम्हालाच माहीत तुम्ही कोणापाशी म्हटलं तर. हां तुम्ही म्हटलं की नाही म्हटलं तर ओळखा मग कोणापाशी म्हटलं तुम्ही विचारलं, कोण कोणापाशी म्हटलं? मायापाशी तर म्हटलंच नाही, तर मग या तिघीपैकी कोणापाशी म्हटलंच तुम्ही? कोणापाशी म्हटलं? अं, अ, अ, या तिघीपैकी अ, का- का- काही बोलता का तुम्ही? अं, नाही बाई, हे गंगूबाई दे का सांगू शांताबाईले सांग बाई गंगूबाई कशी आहे हो? हां गंगूबाईचं नाही भलं पाहिलं, गंगूबाई लगे माया लोखंडीवर बसली, सांग बिचारी. हां आता आणलं आणलं बाई माया आफत बाई गंगीनं बाई माया बाई मांगावर आणली बाई आफत बाई. आता हे शांताबाई बाई लवकर चूप झाली पाहिजे बापा, नाही आता शिवमचे बाबा कधी आले आता सांग बाई. आता बाई माता जीव लटलट करायला बाई, काय हो माय बाई आणलं बाई माझ्या घरावर भांडण या शांताबाईनं. सांग बाई कुठूनच म्हटलं माय बाई, आता कसं करू हो? काय चित्रलेखाबाई, हां झाली का आठवण कोणापाशी म्हटलं होतं तर झाली की नाही झाली अजूनही? कधी आठवण करून? आ, अ, अ, हा बा शांताबाई कसं आहे, मी काही म्हटलं गिटलं नव्हतं, फक्त मी इनबाईला असं म्हटलं होतं की जसं म्हटलं आता जसं म्हटलं तुम्ही साधे द्या म्हटलं बाई इनबाई, आणि जसं म्हटलं जसं अ, जसं प- प्रिया जसं म्हटलं थोडीशी का अ, जसं आता आजकालच्या पोरी कशा उद्धट आहेत ना, जसं म्हटलं उद्धट आहे म्हटलं, जसं सांभाळून झाला म्हटलं, अ, एवढंच म्हटलं फक्त, एवढंच म्हटलं, बाकी काही नाही म्हटलं. विचारा इनबाईला विचारा, तुमच्या दिक्कत सगळी करतो कधी. <laughs> चित्रलेखा बाई तुमच्या बोलण्याच्या याच्यावरून स्टोनिंगवरूनच समजून राहिलं तुम्ही किती खरे आहात आणि किती खोटे आहात. हा? किती खरे आणि किती खोटे आहे समजलं तुमच्या चेहऱ्यावरून म्हटलं मला, तुमच्या तोंडचं पाणी पळायला म्हटलं. हा आणि काय म्हणा तुम्ही की सैगी करता, आता खोटंच खोटं तुम्ही सैगी करायला चालले. हं. काय वा गंगू, हा काय काय म्हटलं त्या इन बाई ना तुले सगळ्या समोर सांग जरा तिकता तो, काय काय म्हटलं काय काय नाही, काय काय तुमच्या दोघीच्या कान गोष्टी झाल्या होत्या. हा एवढं तुला खरं पटलं त्या इनबाईचं त्या, तर काय काय म्हटलं होतं इनबाईनं प्रियाबद्दल? फक्त एवढंच म्हटलं होतं का व? आणि एवढंच म्हटलं आणि ते एवढा त्रास दिला त्या प्रियाने? हा खरं आहे काही? आता माय इनबाई शांताबाई, हा मग समजा तुम्ही कधी आल्या व? मला माहितीही नाही. आता मला ते सांगत आली अं, भाग्यश्री म्हणे मावशी प्रियाची सासूबाई आल्या, शांताबाई आल्या, अं, प्रियाच्या घरून गाडीच भरून आली म्हणे. माय बाई मला माहिती नाही कधी आले तर. हा रमाबाई आम्हाला एक दोन एक दोन घंटा झाला येऊन. अं, आता येत होतो आम्ही तुमच्या घरी, म्हटलं बरं इकडचं निपट नापट करा आणि मग तिकडे या म्हटलं. खरं तर आम्हाला प्रियाच्या काकू संगच काम होतं ना, तुमच्या संग कामही नव्हतं, म्हणून आम्ही स्पेशल प्रियाच्या काकूला भेटायला आलो, स्पेशल गाडी करून, अं, म्हणून नाही आलो. अं, येतच होती म्हणा तुमच्या भेटीला येतच होती, इकडं निपटली येतच होती. अं, आता नाही बी अं, निपटलं म्हणजे काय, अं, हिच्या भेटी कशा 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 भेटीला कशा काय आला तुम्ही? म्हणजे काही अर्जंट काम होतं काय, गाडी करून यायला लागलं म्हणजे काही समजलंच नाही मला काय तर. अं, कसं काय कोणतं काम होतं तुम्हाला? समजीन समजीन जे ते रमाबाई तुम्हाला समजीन काय काय काम होतं आम्हाला तर समजते, सगळ्याला सगळं समजते आता. हम्म, काय मग गंगू, आता प्रियाची आई बी आली, हा आणि प्रियाची काकू बी आहे, आणि सगळ्या जणी आहो आपण. कर मग आता कबूल. हा तुला काय काय सांगितलं ते आईनं, काय काय ते कान भरले?
आता माय बाई इन बाई, तुम्ही मला सांगितलं होतं ना, हां तुम्ही मग तुमच्या घरातच सांगितलं होतं मला की प्रिया चांगली पोरगी नाही आहे, लग्नाच्या पहिले बी लय लफडेखोर होती आणि तिची माई बी चांगली नाही, प्रिया तुमचं घर फोडीन, तिच्या मायच्यानं तुम्हाला एवढ्यात अं, इतके वर्ष त्रास झाला तर अं, जसं तुम्ही बी सावध राहा, अं, प- तिच्यावर भरोसा नका करत जाऊ आणि तुमच्या घराचा नाश करीन ते प्रिया, असं तुम्हीच सांगितलं होतं की नाही इन बाई मला? हां तुम्हीच सांगितलं होतं की नाही? मग माझ्या डोक्यात तेच राहिलं बाई, नाही तर मग म- म्हणून मग प्रिया सांगा की मी मला काही चांगलं वागाच नाही वाटे. अं, तुम्ही सांगितलं ना तर मला काही माहीत नव्हतं पहिले. आता मी म्हटलं बाई काकू आहे तर खरंच सांगेन. अं, अं, सांगा मग आता तुम्ही सांगितलं होतं की नाही? हां तुम्ही सांगितलं होतं की नाही तुमच्या घरी आलती मी तुम्हाला बोलायले? हं, हं, अं, आता नाही बाई, अं, कशी बाई आहे हो तुम्ही? हां कशी बाई आहे तुम्ही? अं, तुम्हाला काही एवढे समजत नाही का की आता अं, ये- हा पाय मी एवढं म्हटलं बी नव्हतं, अं, एवढं तर म्हटलं नाही तुम्ही काही काही पद्धतच लावलं बाई तुमच्या, अं, पण तुम्हाला समजायला पाहिजे ना आता, अं, तुमच्या घरात सून आली ही आली कसं रागा कसं नाही, मग आता कोणी काही सांगेन मग तुम्ही तेच ऐकता काय? आणि एवढं मी म्हटलं नव्हतं शांताबाई, हे बाई मला लावून राहिली, या बाई सासरा करत असेल सुनीले आणि आता माय नाव घालून राहिली, एवढं नव्हतं म्हटलं नाही. मग एवढंच म्हटलं होतं की प्रियाला उद्धट स्वभावाची आहे बाई आणि जरा जपून राहा म्हटलं, आणि बाकी या बाईनं पद्धतच लावलं. आता माय बाई इन बाई हा किती खोटं बोलून राहिला तुम्ही, किती खोटं बोलून राहिला माय बाई. तुम्ही मला स्पष्ट सांगितलं, तुमच्या घरात सांगितलं, आता पलटी मारून राहिले माय बाई, किती खोटं बोलून राहिला तुम्ही, साफ खोटं बोलून राहिला ना. नाही हो माय, मी खोटं गिटं नसतं बोलत बरं बाई, मी खोटं नसतं बोलत, काही नका लावू तुम्ही मनचं. अन तुमच्या तुमच्या घरचं भांडण, तुमची सून, तुमचा पोरगा, आणि तुमच्या घरचं भांडण का तुम्ही काय काय तुम्ही का माझ्या गाडी टाकायला पाहून राहिला का? म्हणजे काय का तुम्ही का माझ्या घरात लागला होता का आता? आणि चालले गाडी केली लगी पेशल चालले माझी भांडायले, मी कशालाच काही नाही अं, माझ्या घरात नका बाई भांडलो, तुझ्या काय मी दुश्मन आहे का माय बाई? पोरगी आहे ना, मी पुतणी आहे ना ते सगळी शांताबाई माझ्या घरचा बाई मला मारी ना लगी माझ्या जेठानी मला बी माझ्याबद्दल एकाचं दोन काही नका लावू बाई. तुम्ही सुनील तुम्ही सासरास करून राहिले आहे, तुमच्या घरचं भांडण आहे ते, आणि तुम्ही लगे बरंच पकडलं. काही बाई आहे बाई, कशी बाई आहे हो तुम्ही? आता माय शांताबाई शांताबाई आता मी आता तुला कसं सांगू बाई, मी मी छप्पत घेऊन सांगतो, कोणा देवा छप्पत घालायची तर कोणता देव हाती घ्यायचा आता मला सांगतो घेतो मी, पण मी छप्पत घेऊन सांगतो, पण इनच प्रियाच्या काकूनच इनबाईनच मला सांगितलं की प्रिया अशी आहे प्रिया तशी आहे. आता बिचारे माझ्याकडे तर काही रेकॉर्डिंग नाही आहे, मला सांगितलं होतं तर आता तुला कसं सांगू मी सगळं देखत. आता हे बाई पलटी मारून राहिली बिचारे, सांग शांताबाई आता कसं करू मी, तूच सांग आता. हम्म, मी काय सांगू? आ मी काय सांगू, तूच पाय आता, तूच पाय की ज्या बाईचं ते ऐकून त्या एवढ्या सोन्यासारखं सुनीले तरात दिला, ते बाई तरी तियाकडून आहे काय? हां ते बाई तरी आहे का तियाकडून? कशी पलटी मारली त्या बाईनं पायनं, आणि कसं सगळं त्या गळ्यात आणलं. अव येडे, तुम्ही एवढी समजलं नाही की या बाईच्या म्हटलं ऐकून आपल्या घरात आग लावू नये म्हणून. तिथे भलेही आग लावली, तिचं कामच आग लावणं आहे, पण ती तुला शोभले का हे की तिच्या म्हटलं ऐकून त्या प्रियाला एवढा त्रास दिला? हो बिचारे शांताबाई, हां खरंच माय लय चुकलं बिचारे, लय चुकलं माया. मी खरंच कसं काय विचार विश्वास केला काय मी, हां मी विचार भरोसा केला बिचारे, माया एवढा सोन्यासारखं सुनीले तरात दिला. प्रिया किती साजरी आहे, हां किती अव एवढा तरात देऊन बी प्रियानं कधीच मला असं उलटू शब्द नाही बोलला आणि काहीच माझा राग नाही केला. मी किती तिले किती तिले टोमणे टामणे मारले, हां किती तिले हलकट बोलली, हलकट पाहिलं, पण खरंच प्रिया लय साजरी आहे. पण ही बाई या बाईने स्वतः सांगितलं म्हटलं मला स्वतः सांगितलं आणि आता पलटी मारून राहिली. खरंच मी माणसंच नाही ओळखू शकली कोण चांगलं आणि कोण वाईट.
तेच काय मग हां की आपण माणसं ओळ ओळखण्यात लय गलती करतो. जो आपलं करते, आपल्या आपलं जो आपल्या आपुलकीच्या भावनेला करते, आपल्यासोबत चांगलं वागते, आपण त्याला ओळखूच नाही शकत. आपल्याला वाटते की आपल्या एका आपल्या एका आवाजात तर हा हजर होते, आपल्या एका एका हाकेत तर हा हजर होते, मग त्याची आपण कदरच नाही करत. आणि जो या चित्रलेखाबाईसारखा असते की नाही, हां गोड बोलणं तोंडावर, इकडून तिकडून भांडण लावत फिरणं, तो आपल्याला जवळचा वाटते. हेच गलती तेही केली गंगू, हेच गलती तेही केली. एवढं ते सोन्यासारखं घर, ते सोन्यासारखी सून, आणि तिने किती दुखवलं तिया, हां किती दुखवलं. भलाई प्रिया लय चांगली आहे आणि लय मोठ्या मनाची आहे. आताही जा घरी गेल्यावर प्रियाची माफी माग. भले ती सासू अशीन आणि ती सून अशीन, पण गलती तुझी आहे, तिची माफी माग आणि तिथे जवळ घे. पाय प्रिया किती मा हसत माफ करते तुले, कारण प्रियाचं मन लय मोठं आहे. त्या चित्रलेखाबाईसारखं नाही आहे. हां दोन तोंडी दोन तोंडी आहे चित्रलेखाबाई. तुला काय सांगितलं, आता पलटी मारून बसली. झालं आता समजलं तुला कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे तर. माय बाई मला तर काहीच माहीत नाही याच्यातलं. का वा चित्रलेखा, हा चित्रलेखा तुला शोभलं का वा हे? अव माया प्रियाचा त्या लहानपणापासून राग केला चित्रलेखा, लहानपणापासून तिला बोलत गेली, तिला हलकट पायात गेली. हा पण आता बी तिच्या घरी बी तिला सोडलं नाही, तिच्या घरी बी त्या भांडं लावले. अव माय नाही ना जाऊ बाई, हा मोठ्या बाई काही बोलते ना माय बाई, हे गंगूबाई इनबाई काही बोलते विचारावं सांगा. आता हिच्या घरचं भांडण आपल्या घरी लावून दिलं आता.
अरे तुम्ही सगळेजण कधी आले बाबा? इनबाई, शांताबाई, हा मला गाडी आता दिसली बाहेर उभी, तर तर गाडी ड्रायव्हर कशाला आहे बा? मग त्यांना सांगितलं म्हणे हंगामापुरातून गाडी आली म्हणे. म्हटलं बाबा काही माहीत नाही, अचानक कसं काय बाई? हा फोन नाही, काही नाही, काहीच नाही. हा, काही इकडे कुठे गेल्या होत्या वाटते देवदर्शनासाठी?
अं, नाही भाऊ, देवदर्शनासाठी नाही आलो आम्ही, आम्ही इथे तुमच्याच घरी आलो बाबा गाडी करून.
असं असं आमच्या घरी आले. अं, चांगलं झालं ना बाई, चांगलं झालं. अं, क- काय अय कव तिथं हे शिवमची आई काही चहा नाश्ता केला की नाही इनबाईले?
अं, हो हो भाऊ, आमचा चहा नाश्ता सगळं झालं, सगळं झालं. आता निघायचीच तयारी होती आमची.
अरे नाही नाही, निघायची तयारी बाबा इतक्या लवकर नाही बापा. तुम्ही सगळेजण आले एकट्टे, आता जेवणच करून जा. अन प्रियानी आली काय? हं? बहिणी आली काय?
अं, नाही भाऊ, प्रियाला नाही आणलं, आम्हीच आलो. अर्जंट काम होतं इनबाई संग, तर आलो गाडी करून. आता माय आता माय आता माय शांताबाई सांगते मी सगळं आता येईल. आता माय कसं करू आता माय बाई इथून जाऊ का नाही तर पाहून माय बाई. आता माय हा माणूस मला मारते बाई, येईनी देखत माय बाई करते माय इज्जतचा पंचनामा. माणूस कसं तर आहे माय माया. आता माय बाई सांगू नको शांताबाई, सांगू नको ना माय बाई. अरे
अं, शिवमच्या आई संग काय काम होतं बापा तुम्हाला? हा की तुम्हाला गाडी करून यायला लागलो, असं कोणतं काम पडलं शिवमच्या आई संग? का हो? असं कोणतं काम होतं तुले या बाई संग कोणतं काम होतं असं?
आ ब- ब- अव आता चालेल ना तुम्ही वावरातून अं, गरम पाणी ठेवलं आहे म्हटलं. अं, जा अंगिंग धुवा, अंगिंग धुवा, आणि टावेली आणि कपडे काढून ठेवले. अन चहा करतो तुमच्या मस्त अद्रकचा, मस्त चहा करतो अद्रकचा कडक कडक. अन जा तुम्ही जा. अं, या या बायाच्या मदत काय उभे राहिले? अं, जा ना आता बसतात ना, इनी इनी आहेत ना, अं, साजरं लागते काय येऊन उभे राहिले मदत. जा जा.
हो ते तुम्ही धुतोच हातपाय, ते काही सांगा नाही लागत मला. पण काही कारनामा करून ठेवला का म्हटलं तुम्ही? हा एवढं गाडी करून यायला लागलं म्हटलं ते सगळ्या बायाली, तर झालं काय म्हटलं असं? मला तर काही अलगच वातावरण दिसू राहिलं बाबा घरातलं.
हा काही बोलते का जी? हा काही बोलते का? अलग अ, अ, अलग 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 वातावरण कसं काय? अलग अलग वातावरण काही नसते. अन जा जा म्हटलं तुम्हाला, अं, उभ्या करू म्हटलं बायाच्या मदत साजरणी लागत नाही तर काय. अं, काय म्हणतील त्या इनी आहेत ना, अं, पोरी सासा आहेत ना त्या, काय म्हणतील हिच्या काका काय उभं राहिला म्हणजे आमच्या मधात येऊन. जा हात पाय धुवा बरं, जा नाही तर अंगत धुवून घे.
इनी आहेत तर काही फरक नाही. शांताबाई मी बहीण आहे. शांताबाई काय झालं? हा काय झालं बाई? अं, कसं काय बाबा राजी खुशी आल्या ना तुम्ही का काही दुसरं काही आहे? कसं राजी खुशी आल्या असाल तर दोन दिवस राहा बाबा माझ्या घरी. पण गाडी करून असं अचानक आल्या, प्रिया बाईने आणलं त्याच्यानं कसं मी जरासं माय म्हणजे समजून नाही राहिलं मला, म्हणून म्हटलं अं, कसं काय आल्या तुम्ही? आणि ती शुभमच्या आई संग तुम्हाला असं काय काम पडलं तुम्ही गाडी करून यायला लागलं तुम्हाला?
आता माय हो आता माय सांगते बाई शांती पै चित्राले का पै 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 आता तू इथून तुझं काही खरं नाही बापा.
अरे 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 हे कोण पाहिली, हे कोण पाहिली?
<laughs> भाऊ जाऊ द्या पाहू द्या, पाहून पाहून कुठं जातीन? हा कुठं जातीन?
पण बाई मी काही समजून नाही राहिलो, हे चालून राहिलं हे. हा हे इकडं पाहून गेली तुम्ही अचानक गाडी करून आल्या, नेमकं झालं काय बाई? मला सांगा ना, सविस्तर सांगा ना मला काय झालं तर.
आता माही बाई आता माही कुठे लपू मी? हा कुठे लपू? नाही जाऊ का माहिती कोणा देवळा गिवळात जाऊन बसू का माहिती? नाही माही बाई ती देवळात कधी गेली तर तिथे येईन हा माणूस आणि मला इथं गावात देखत ना तमाशा होईन. नाही नाही माही बाई घरच्या बाहेर जातच नाही, इथंच कुठेतरी लपतो कशाच्या आडी. काय मारीन म्हणा, एवढ्या बाहेर देखत मारीन नाही म्हणा तसा, पण ते सांगता येते ना माही बाई या माणसाचा दिमाग म्हणजे आटोंग काय आहे बाई हो. काय करा काय समजून राहिलं बाई मला, काय करू हो? लपू का हो बाई याच्या मागं? लपतो बाई. बाई माशी बम कधी आला बाई घरी तर काय म्हणेन बाई माशी बम? हा माझ्या एवढा मोठा पोरा देखत नाही मार खाऊ का मी? येणी देखत बी माय बी माहितीचा पंचनामा केला बाई या शांतीनं. काय करू हो?
अरे कुठं आहे? हा कुठं आहे चित्रलेखा? शुभमची आई कुठं आहे म्हटलं?
आता नाही बाई आला बाई हा माणूस. आता बाई मला कांटे बाई चांगला धरधरू आपटते मला. बापा देवा वाचरे बापा मले.
आता कोणा वेळात जाऊन बसली काय माहीत? हा अशी शिल्लकची कामं करायची कुठं सांगितले होते? युवाच्या घरात नामुष्की केली, युवाच्या घरात म्हटलं होतं ना तोंडाला कुलूप लावून बसा म्हणून. हा किती घोर घालून राहिली, लग्नापासून घोर घालून राहिली त्या पोरीच्या. हा लग्न लावायला तर आली नाही, कन्यादान तर केलं नाही, पोरी त्या पोरीवर आग लावून दिली नालायक मानाशी. हद झाली आता, हद झाली आता. चल लवकर बाहेर ये, लवकर बाहेर ये चित्रलेखा, लवकर बाहेर ये.
आता नाही बापा नाही, मला बापा मारू नका ना, मला मारू नका ना. हाय बा मी तुझी माफी मागतो ना. हा तुझ्या पाया लागतो ना मी, तुझ्या पाय धुवून पाणी पितो मी, तीर्थ पितो तीर्थ तुमच्या पायाचं, पण मला मारू नका ना, खरंच मला मारू नका ना. मी काहीच नाही केलं ना, मी काहीच नाही केलं. तुम्ही पुरी गोष्ट ऐकलीच नाही ना, तुम्ही पुरी गोष्ट ऐकलीच नाही. तुम्ही एकाचीच बाजू ऐकली आणि दुसरी बाजू कधी ऐकसाल? हा माझी बाजू कधी ऐकसाल? मला बी म्हटलं बाई बाजू मांडण्याचा अधिकार आहे म्हटलं. हा मला बाजू मांडण्याचा अधिकार आहे. मला बोलू द्या, मला बोलू द्या पहिले, मला मला ऐका पहिले, मला ऐका ना.
सगळ्या बाजू ऐकल्या मी, सगळ्याच्या बाजू ऐकल्या. तू पहिले बाहेर निघ, फालतू फुकटचे तमाशे करू नको हं? पहिले बाहेर निघ.
हे पा शिवंश बाबा मी काय म्हणतो, मी मी बोलू काय? हा मी बोलू काय? माय ऐका तुम्ही. हे पा मी काहीच नाही सांगलो, मी काहीच नाही सांगलो. ते काही आहे प्रियाची सासू? हां काही आहे लगे आणि तिच्या घरचं भांडण लगे आपल्या घरात टाकू राहिली. सांगा बरं, आणि तुमच्या कान भरून राहिली. मी हो का बरं तशी? आम्ही हो का? आणि तुम्हाला वाटतं का मी सांगेन असं काही प्रियाच्याबद्दल? प्रिया मी पोरगी नाही काय? हां प्रियाला मी पोरीसारखं प्रेम दिलं लहानपणापासून, माहिती का तुम्हाला? आता माहीत नाही काय? काही सांगते ते, काही सांगते आणि तिच्यावर आड मायावर लोटून राहिली.
मला सगळं माहित आहे कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. मी आजचा व्यक्त तुम्हाला, हा आजचा व्यक्त काय युवाच्या गावात, युवाच्या गावात, युवाच्या गावात तुम्ही नामुष्की केली. हा काय युवाच्या गावात हा पोरीच्या घरी भांडण लावले. शोभते काय तुम्हाला? शोभते काय? किती तुम्ही काला कित्ता करून ठेवला आणि वरून लगे नाटकं करून राहिल्या, अजूनही कबूल नाही करून राहिल्या. हा थोडी शरम, थोडी शरम करा की आपलं वय काय, आपण वागतो काय. हा स्वतःच्या काकून आग लावली पोरीच्या घरात. काय म्हणते ते लोक, काय म्हणते शांताबाई? शांताबाई परकी असून एवढी चांगली वागत त्या प्रियाली. हा तिचं कन्यादान केलं, तुम्ही कन्यादान तर केलंच नाही, पोरीच्या घरात तुम्ही भांडण लावून दिले. नाही नाही माझीच गलती झाली, मी डॉक्टर घेतलं तुला, मी डॉक्टर घेतलं, तू अशी नाही ऐकशील. ते म्हणतात ना लातो की भूत बातोसे नाही मानते.
हे बा, हे बा, हे बा, हे बा, मारू नका ना, मारू नका ना, तोंडाने सांगा ना, तोंडाने सांगा ना. आता इनी मारे गिन दिखत मला मारता काय? हा चांगलं लागते काय? चांगलं लागते काय?
असं तू विचार पहिले नाही केला आला तुले? हा तू विचार पहिले नाही आला तुझ्या डोक्यात की भांडण लावायच्या पहिले की क- कसं करा काय करा, तू विचार पहिले नाही आला. आता मोठी मार खायला हे करून राहिली. नाही नाही तुला चांगलं बजावच लागते, तशी ऐकत नाहीस तू. थांब तू अशीच थांब तू, तुला टेम्पे टेम्पे हाणतो ना. डबल तसं केलंच नाही पाहिजे. डबल असं केलंच नाही पाहिजे तू आता. असं तुला झटके हाणतो की नाही, डबल असे अशी कामं केलीच नाही पाहिजे तू. हा पुढच्या घरात आग लावतो, पुढच्या घरात स्वतःची पोरगी लावलीस तर तू आग, हा ते पुढच्या घरात आग लावून दिली.
आई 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 आई, नाही ना बापा, शिवजी बाबा नाही ना, मी काहीच नाही केलं ना, मला मारू नका ना. आता नाही बी, आता नाही बद झालं ना उमाकांत, बद झालं बापा, राहू दे राहू दे आता. आता समजलं तिले, आता नाही करीन तशी ती, आता नाही वागीन, आता नका मारू ना उमाकांत, सगळं लागते काही नाही देखत मारून राहिले बायकोले, राहू दे राहू दे बरं.
नाही नाही वहिनी, तुम्ही तिला हमेशा वाचत गेल्या, पहिलेपासून तुम्ही वाचत गेल्या तिले. आता तुम्ही ती- तिची बाजू उचलूच नका वहिनी. आता तिला चांगलं थंड होत द्या. हा तिने आता हतपार गेली वहिनी, हतपार गेली. पुढच्या घरात भांडण लावली, पोरीच्या घरात. हा युवाच्या गावात नावाशी केली ना ती तिनं, गाडी भरून आल्या ना त्या बाया. चांगलं लागते काय? हा डोकं काय गाण ठेवलं का तिनं? डोकं गाण ठेवलं काय?
आता माय बाई चित्रलेखा कशी बेसरम बाई असो तू, हा कशी बेसरम बाई आहेस माय बाई. हा ही माय बाई सगळे देखत मार खाऊन रडी, देखत मार खाऊन रडी नवऱ्याच्या हातचा. शोभते का माय तुला या वयात मार खाणं व? माय बाई मांग माय माफी उमाकांतले, माफी माग उमाकांतले, सगळ्याला माफी माग बरं, सगळ्याला माफी माग. आता माय मागली ना जाऊ बाई, मागली ना माय बाई माफी मोठ्या बाई. हा समजेल माफी मागितली माय बाई, माफ करा म्हटलं माय बाई मले, शांताबाई माफ करा व माय बाई मले, येईन बाई माफ करा माय बाई, माफ करा. माय म्हटलं तुम्ही काय त्रास दिला माय तुमच्या सुनीले व माय बाई, माफ करा व माय मले, सगळ्यांनी माफ करा. काय मग हा जमले की नाही? हा आता चित्रलेखा बाई माफी मागू राहिली, मग करायचं का माफ यांना, द्यायचं का सोडून? सुधारणार आहे थोडी आहेत काही, हा सुधार अशा बाया सुधरत नसतात. जाऊ द्या. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसा वाटला तर, आणि चॅनलला सबस्क्राईब करा बा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आता उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत राहा.